नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितृपक्ष आणि धार्मिक विधी याविषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. श्री अगस्ती मुनींनी आखून दिलेले अनुष्ठान जे पितरांना मोक्ष देणारे आहे. हा विधी कोणीही किंबहुना प्रत्येकाने करण्यासारखा आहे. पितृ पंधरवाड्यात येणाऱ्या पंधरा दिवसात महालय श्राद्ध केले जाते. खरे तर हा धार्मिक विधी आपल्या पूर्वजांचा आदर करण्यासाठीच नव्हे तर पुढच्या पिढीच्या चांगल्यासाठी आहे. त्यासाठी श्री अगस्ती मुनींनी एका उपासना सांगितली आहे. हिंदू प्रथेप्रमाणे पितृपक्षाच्या या पंधरा दिवसात आपले पूर्वज आपल्याबरोबर दररोज भेटावयास येतात, कारण त्यांची अशी इच्छा असते की आपण त्यांना काही देऊ, म्हणून त्यांना आपण काळे तीळ व पाणी देऊन त्यांची तहान भूक शमवू शकतो. त्यांची तृप्ती झाल्यावर आपल्याला ते आशीर्वाद देतात. या पितृपक्षात विष्णू लोकाचे दार पितरांना आत येण्यासाठी पंधरा दिवस उघडले जाते. परंतु त्यात एक अडथळा असतो. तो अडथळा असा की जे पितर आपल्या चांगल्या कर्मांनी युक्त असतात किंवा त्यांच्या वारसदारांनी देवदूतास केलेली विनंती असेल व आपल्या चांगल्या कर्माचे फल त्यांना देऊ केले तरच ते विष्णू लोकात प्रवेश करू शकतात. म्हणूनच आपण आपल्या कर्मातून त्यांना फल अर्पण करू शकतो, ज्यायोगे पितर विष्णू लोकात प्रवेश करू शकतील. परंतु हे फल फक्त एका वर्षाकरिताच साठवणीला असते. त्यामुळे प्रत्येक वर्षी हे आपण केलेले कर्मफल त्यांना अर्पण करून पितरांचे पुण्यसंचय वाढवू शकतो, तेव्हा त्यांना मुक्ती मिळते. आपण मोठमोठी पूजा अर्चा श्राद्ध यासारखे धार्मिक विधी करण्यापेक्षा श्री अगस्ती मुनींनी सांगितल्या विधीप्रमाणे फक्त तीन मंत्र विधियुक्त म्हटले तरी त्यातून चांगले कर्मफळ तयार होऊन ते पूर्वजांना त्यांचे पुण्य वाढविण्यासाठी व क्षुधा तृप्तीसाठी करू शकतो. तसेच हा विधी कोणीही म्हणजेच पुरुष किंवा स्त्रिया किंवा मुले मुली करू शकतात, नातेवाईक असो किंवा नसो. हा विधी फार सोपा आणि साधा आहे. यासाठी तुमच्या घरातील किंवा बाल्कनीतील एक कोपरा हवा, जिथे तुम्ही पूर्व दिशेला तोंड करून बसू शकाल. यासाठी हवे आहे बसायला आसन, एक पेला पाणी, एक छोटे वाटी काळे तीळ व एक ताम्हण, पितरांची नावे, मंत्र, पितृगायत्री.
आवाहन मंत्र, पितृमंत्र, गायत्री मंत्र, पितृ गायत्री मंत्र अकरा वेळा म्हणावा. हा मंत्र अंतरिक्षात असलेल्या सर्व तुमच्या पितरांचे लक्ष तुमच्याकडे वेधून घेऊ शकतो. कदाचित तुम्हाला ते माहीतही असतील किंवा नसतीलही, परंतु तुम्ही जेव्हा पितृ गायत्री म्हणायला सुरुवात कराल तेव्हा त्याची स्पंदन तुमच्या शरीरातून, मनातून, विचारातून, आवाजातून व तुमच्या इच्छेतून प्रकट होत असल्याने व्यक्तिसापेक्ष ती निरनिराळी असतात आणि तुमचे पितर तुमच्याकडे आकर्षित होतात. आता तुम्ही तुमच्या बाल्कनीत एका कोपऱ्यात किंवा शांत असलेल्या एका कोपऱ्यात पूर्वेकडे तोंड करून आसनावर बसा. विधी सुरू करण्यापूर्वी मनातल्या मनात पूर्ण इच्छेने आणि विचारांनी, शब्दांनी पुढील संकल्प सोडणे गरजेचे आहे. हातात पाणी घेऊन म्हणावे, हे पितरांनो, जे माझ्या वडिलांच्या कुळातील पितर आहेत, जे माझ्या आईच्या कुळातील पितर आहेत, जे मला माहीत असलेले पितर आहे, जे माझ्या अजाणतेमुळे माहीत नसलेले असे पितर आहे, ज्या पितरांना वारस नाही असे, ज्या पितरांना वारस असूनही ते आपल्या पितरांना विसरले आहेत असे, जे माझे व माझ्या मित्र वा मा परिवारातील पितर झाले असतील असे व माझे अन्न म्हणून मी व माझ्या परिवारातील सदस्य अन्न खात असताना जाणते अजाणतेपणी प्राणी मारले गेले असतील तर असे आत्मे कृपया तुमचे लक्ष माझ्याकडे द्या, असा संकल्प करावा आणि पाणी सोडून द्यावे. पितृ गायत्री मंत्र अकरा वेळा म्हणावा. ओम पितृ गायत्री विघ्नहे जगद्धारिणे धीमही तन्नो पित्रो प्रचोदयात. आता तुम्ही सर्व पितरांचे लक्ष तुमच्याकडे आकर्षित केले आहे. आता त्यांना आवाहन करून तुम्ही जे त्यांना अल्प प्रमाणात काळे तीळ व पाणी देणार आहात ते ग्रहण करावयास सांगा. त्यासाठी आवाहन मंत्र तीन वेळा म्हणावा. ओम आगच्छ अनंतु मे पितृ ये माम ग्रहंती जलानजलीम. मी तुम्हाला काळे तीळ व पाणी तुमची क्षुधा व तृषा शांत करण्यासाठी देत आहे, ते ग्रहण करण्यासाठी तुम्हाला बोलावत आहे, असे म्हणून तीन वेळा पितृमंत्र म्हणावा. हे म्हणत असताना पुढील कृती करावी. उजव्या हातात थोडे काळे तीळ घ्यावे. पितृ म्हणत मंत्र म्हणत असताना काळ्या तिळावर पाणी सोडा व ते ताम्हणात पडू द्या. पाणी सोडताना चारी बोटे आत वळवून अंगठा व तर्जनी यांच्यामधील पाणी व तीळ ताम्हणात सोडावे. जेव्हा तुम्ही तर्जनी व अंगठ्याच्या मधून पाणी व काळे तीळ सोडता तेव्हा आपसुकच ते दक्षिण दिशेस ताम्हणात सोडले जात आहे. दक्षिण दिशा पितरांसाठीची आहे म्हणून ते तसेच पडले गेले पाहिजे.
पितृमंत्र. ओम सर्व पितृदेवाय नमः. तृप्त अमिदम तिलोदकं वा जलांजलिम तस्मै स्वधा नमः, तस्मै स्वधा नमः, तस्मै स्वधा नमः. आता तुम्ही त्या पितरांना विनंती करा की हे पितरांनो, विष्णू लोकाचे द्वार तुमच्यासाठी खुले आहे. तुम्ही विष्णू लोकात जाण्यासाठी प्रस्थान करा. ही विनंती.